चास घाटाजवळ नगर पुणे रोडवर दरोड्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात गुंड त्यांचे इतर चार साथीदार सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीचे मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री पथकास नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. अहिल्यानगर ते पुणे जाणारे रोडवर चास घाटाजवळ एका काळ्या रंगाच्या इनोव्हा वाहन क्रमांक M H zero one V A चौऱ्याहत्तर बावीस हिच्यामधून गौरव घायाळ व त्यांच्याबरोबर तीन ते चार इसम दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबलेले असल्याचे खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने बातमीतील ठिकाणी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेतीन वाजेच्या सुमारास जाऊन खात्री केली असता चास घाटाच्या अलीकडे एका काळ्या रंगाचे इनोव्हा वाहन क्रमांक M H zero one V A चौऱ्याहत्तर बावीस रोडच्या कडेला अंधारामध्ये थांबल्याचे दिसून आले. पथकाने सदर इसमांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांची नावे गौरव हरिभाऊ घायाळ, सतीश बाळासाहेब पावडे, अनिकेत रमेश साळवे, विशाल सुरेश जाधव, गोविंद बबनराव गाडे असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारात थांबवण्याचे कारण विचारले असता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तर दिले नाही. पथकाने पंचासमक्ष संशयितांची अंगझडती घेता त्यांच्या कब्जात तीस हजार रुपये किमतीचे एक पिस्टल, एक जिवंत काडतूस, पाचशे रुपये किमतीची एक तलवार, शंभर रुपये किमतीचे एक गिलवर, एक बेसबॉलचा दांडका, साठ हजार रुपये किमतीचे सहा वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, सात लाख रुपये किमतीची एक इनोव्हा चारचाकी वाहन असा एकूण सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.